महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचं सूप वाजलं, पण यावेळी या अधिवेशनात काहीतरी मिसिंग होतं. कारण या अधिवेशनात ना विरोधकांचा आवाज घुमला, ना या अधिवेशनाची फार मीडिया आणि इतरत्र चर्चा झाली. अधिवेशन सुरू झालं आणि संपलं, एवढंच काय त्याचं वर्णन. खरं तर जनतेचे प्रश्न, अडीअडचणी सरकारकडून सोडवून घेण्याचं घटनात्मक हक्काचं व्यासपीठ म्हणजे विधिमंडळ. पण या अधिवेशनात सरकार मात्र निर्धास्तपणे पुढे सरकत होतं. पावसाच्या माऱ्यानं झालेल्या शेतीचं नुकसान, शेतकरी आत्महत्या, राज्यातील कायदा सुव्यवस्था, सरकारमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे असे आरोप विरोधक गेले 3-4 महिने सातत्यानं करत होते. पण यातील किती आरोप विरोधकांनी सभागृहात केले हा प्रश्न आता विचारला जातोय. एवढंच नाही तर जनसुरक्षा विधेयकालाही विरोधक विरोध करू शकले नाहीयेत. त्यामुळे विरोधी पक्ष गायब होते की गप्प बसले होते. अधिवेशनात ठसा उमटवणाऱ्या कोणाच्या भूमिका दिसल्या, त्याचबरोबर ती विरोधकांनी देवेंद्र समोर सरेंडर केलं की काय अशी शंका आहे. पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की Devendra Fadanvis हेच महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणातले खरे बॉस आहेत. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. विधिमंडळाचं प्रत्येक अधिवेशन म्हणजे सरकारला कोंडीत पकडण्याची संधी. मागील वर्षीच्या पावसाळी अधिवेशनात शेतकरी, महापूर, मराठा आरक्षण यासारख्या मुद्द्यांवरती अधिवेशनात गदारोळ झाला होता. पण यंदा मात्र वातावरण वेगळंच होतं. प्रश्न अनेक होते, पण प्रश्न विचारणारेच कोठे होते हा प्रश्न आहे. ज्यांच्यावर जनतेने प्रश्न मांडण्याची जबाबदारी दिली आहे ते सभागृहात प्रश्न विचारताना दिसलेच नाही. या अधिवेशनात मात्र विरोधकांनी कोणताही ठोस मुद्दा घेऊन सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न देखील केलेला दिसला नाहीये. ना मराठा आरक्षणावरती ठाम भूमिका, ना वीज बिल माफी, ना महागाईचा आक्रोश, ना शेतकऱ्यांची कर्जमाफी, कुठलाच प्रश्न हा अधिवेशनात ताणून धरलाय असं दिसलंच नाही. उद्धव ठाकरे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, विजय वडेट्टीवार, नाना पटोले हे थोडेफार दिसले, पण यातल्या कोणीच विरोधी पक्षाचे स्पष्ट नेतृत्व करताना दिसलं नाही. त्यातले काही नेते हे अधिवेशनात दिसलेच नाहीयेत, तर काहींनी उपस्थित राहूनही जनतेपर्यंत पोहोचेल इतक्या मोठ्याने आवाज उठवला नाही. तर दुसरीकडे सरकारने ठरवलेलं कामकाज सुरळीत पार पाडलं. प्रश्नोत्तरांचा तास, शून्य तास, लक्षवेधी, विधेयक, पुरवणी मागण्या सर्व काही ठरल्याप्रमाणे विनासायास पार पाडलं गेलं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजितदादा यांनी कामकाजात भाग घेतला, पण त्यांनाही अडचणीत आणण्यात विरोधक सपशेल अपयशी ठरले. पण महायुती सरकारचे खरे प्रेझेन्स मॅन होते Devendra Fadanvis. विरोधकांच्या प्रत्येक मुद्द्याला ठाम प्रत्युत्तर देत त्यांना गप्प करत होते. त्यांनी अधिवेशनाच्या दरम्यान प्रशासकीय आणि राजकीय या दोन्ही पातळ्यांवरती पकड सिद्ध केली. ते विरोधकांवरती शब्दात आणि आकड्यातही जास्त आश्वासक आणि मजबूत वाटले. आर्थिक विषय असो किंवा कायदा सुव्यवस्था असो किंवा जनसुरक्षा विधेयक, प्रत्येक मुद्द्यावर त्यांची तयारी स्पष्ट जाणवत होती. तर दुसरीकडे विरोधकांचं गोंधळलेपण स्पष्ट दिसत होतं आणि ते जाणवत देखील होतं. काँग्रेसमध्ये नेतृत्वाचा अभाव, शिवसेना उबाठाची शांतता, दोन गटात गोंधळ, राष्ट्रवादीतील दोन फड यातून समन्वय हरवलेला जाणवत होता. तर दुसरीकडे सरकार हे अधिक स्थिर, आत्मविश्वासपूर्ण आणि आक्रमक भासले आणि म्हणूनच जनतेपर्यंत क्लीन गव्हर्नन्सचं चित्र पोहोचवण्यात सरकार यशस्वी ठरलं. या संपूर्ण अधिवेशनात विरोधक काय म्हणाले यापेक्षा फडणवीस काय बोलले हेच चर्चेचं केंद्र राहिलं. जनसुरक्षा विधेयक विधानसभेपाठोपाठच विधान परिषदेत देखील एकमताने मंजूर झाले. हा कायदा डाव्या विचारसरणीच्या कडव्या कार्यकर्त्यांवरती कारवाई करण्यासाठी आहे. शहरी नक्षलींच्या विरोधात कडक कारवाई करण्यासाठी देखील आहे. हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असणाऱ्या Devendra Fadanvis यांनी चर्चेच्या उत्तरात स्पष्टपणे सांगितले. शिवाय कोणत्याही कडव्या विरोधाशिवाय हे विधेयक दोन्ही सभागृहात सहजरित्या मंजूर झाले. सत्ताधारी बहुमताच्या जोरावरती हे करणारच होते, मात्र विरोधकांनी यावरती भूमिका घेऊ नये हे आश्चर्यकारकच म्हणावं लागेल. विरोधकांच्या या मवाळ भूमिकेची जोरदार चर्चा झाली. त्यावरती काँग्रेसच्या हायकमांडने विधेयकाला कडवा विरोध का केला नाही असे विचारणाऱ्या नोटिसा त्यांच्याच पक्षाच्या 3 नेत्यांना पाठवल्या. यातून या विधेयकाच्या विरोधात योग्य आणि स्पष्ट तर्कशुद्ध मुद्दे मांडण्यात विरोधी पक्षांना सपशेल अपयश आल्याचंही ठळकपणे अधोरेखित झालं. विरोधी पक्षनेते असताना देवेंद्र यांनी याच विधिमंडळात पेनड्राईव्ह बॉम्बचे स्फोट केले होते. त्यावेळी त्यांनी आपल्याकडे त्या पेनड्राईव्हचे फॉरेन्सिक ऑडिट केले असल्याचेही ठासून सांगितले होते. त्याचीच कॉपी करत नाना पटोले यांनी राज्यातील तथाकथित हनी ट्रॅपच्या आरोपातील पुराव्यांचा पेनड्राईव्ह सभागृहात दाखवला, पण यावेळी त्याचे फॉरेन्सिक ऑडिट केले आहे का याबद्दल बहुधा नाना पटोले बोलायला विसरले असावेत. तर दुसरीकडे फडणवीस यांनी फ्लोअर मॅनेजमेंटसह विविध विषयांची बारकाईनं काळजी घेतली. कोण कधी सभागृहात असेल, कोणत्या विषयावरती स्वतः उत्तर देणार आणि कोणाला कोणत्या विषयावरती बॅटिंग करायला लावायची याचं अचूक प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. सत्ताधाऱ्यांसाठी अधिवेशन ही एक परीक्षाच असते, ज्यात पेपर अवघड असणार की सोपा याचं गणित हे विरोधकांवरती अवलंबून असतं. पण यंदाच्या अधिवेशनात विरोधक तोंडी लावायला तरी दिसले का हा प्रश्नच आहे. त्यामुळेच अनेक जण म्हणतात हे अधिवेशन नाही तर फडणवीस यांचं प्रेझेंटेशन होतं. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतरचं हे सर्वात मोठ्या कालावधीसाठीचं झालेलं अधिवेशन होतं. पण सत्ताधारी असूनही यात Devendra Fadanvis यांनीच बाजी मारली आहे असं स्पष्ट दिसतंय. राज्याच्या राजकारणावरती आपलाच दबदबा असल्याचं फडणवीस यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय.
तर विरोधकांना या अधिवेशनातून काय बोध मिळाला हे त्यांनी अधिवेशनाचं चिंतन केल्यानंतर त्यांच्या नक्कीच लक्षात येईल. पण या अधिवेशनात देवेंद्र समोर विरोधक सरेंडर हेच चित्र पहिल्या दिवसापासून अखेरपर्यंत रंगलेले राहिले. पण लोकशाहीत सशक्त विरोधी पक्षाची गरज असते हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. कारण जर विरोधक सायलेंट राहिले तर बॉस कोण हे जनताच ठरवते. तुम्हाला काय वाटतं, विरोधक या अधिवेशनात मवाळ का राहिलेत की उरलेल्या विरोधकांमध्येही आता फडणवीस फॅन क्लब तयार झालेला आहे? या अधिवेशनाचं मॅन ऑफ the match कोण? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा.